नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच संग्राम केसरी हे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानाची खूप दिवसापासून चर्चा होती. आणि मित्रांनो, या मैदानानंतर हे सर्व टॉपचे बैल यांच्यासाठी पुढील मैदान कोणते असणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या संग्राम केसरी मैदानावर म्हणजेच अमरापूर फाटीवर बकासूर व माणिकराव यांचा पैरा होता आणि त्यांना येथे दुसरा क्रमांक मिळवण्यात यश आलेले आहे. त्यानंतर एक नंबरचे मानकरी ठरले ते म्हणजे लखन आणि तेजा. लखन आणि तेजा यांच्या गाडीलाही खूप स्पीड होता आणि त्यांना प्रथम क्रमांक हा मिळालेला आहे. आणि घरणिकीचा राजा आणि दोरली मुंबईचा बबलू शेठ यांचा हरण्या यांना तिसरा क्रमांक या मैदानावर मिळालेला आहे. तर मित्रांनो, माणिक आणि बकासूर यांचा पैरा बऱ्याचशा दिवसानंतर, कमीत कमी एक वर्षानंतर या मैदानावर झाला आणि त्यांना इथे दुसरा क्रमांक मिळाला. मित्रांनो, या मैदानावर बकासूर आणि माणिक यांची गाडी फायनलमध्ये कडेने लागली होती. तर यामध्ये समीर भाई म्हणजेच माणिक बैलाचे मालक यांनी सांगितले की जर गाडी दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फाटीवर जर असती तर नक्कीच बकासूर आणि माणिकने प्रथम क्रमांक केलेला असता. आणि गाडी सुटते वेळेससुद्धा माणिकचा तोल थोडा गेलेला होता, त्यामुळे थोडा गाडीला सुरुवातीला स्पीड कमी मिळाला आणि गाडीला शेवटच्या क्षणाला सीमारेषेलगत स्पीड जास्त मिळाला, त्यामुळे गाडी ही दुसऱ्या क्रमांकावर राहिली. तर मित्रांनो, गाडी जर ही मध्यभागी असती तर नक्कीच बकासूर आणि माणिक यांनी प्रथम क्रमांक मिळवून दाखवलेला असता. तर मित्रांनो, त्यानंतर हे राजा आणि हरण्या हे तिसऱ्या क्रमांकावर होते, परंतु त्यांच्या गाडीलाही स्पीड हा जास्तच होता. यानंतर बकासूर आणि इतर टॉपच्या बैलांसाठी पुढील मैदान असणार आहे गुरुवारचे 30 मेला मौजे माऊली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे हे मैदान ओपनचे असणार आहे. मित्रांनो, उद्याच्या या मैदानावर नक्कीच आपणास बकासूर व इतर टॉपचे बैल पाहावयास मिळतील. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.